नमस्कार मंडळी, मी harshali, harshali ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती 1000 subscriber पूर्ण झाले, त्याबद्दल काहीतरी गोड तर झालंच पाहिजे. आणखी हा आपल्या चॅनलचा पहिलाच व्हिडिओ आहे, म्हणून खीर बनवत आहे मी. त्याच्यासाठी एका गंजामध्ये इथं तूप टाकून घेतलं. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम आणखी याला आपण तळून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे. फ्राय करून झाल्यानंतर याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर चांगलं असं सोनेरी कलर येऊ द्यायचा आहे आपल्याला. हे फ्राय झालेलं आहे, आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर याच्याचमध्ये आपण शेवया टाकून घेऊया बारीक. त्याला पण चांगलं फ्राय करून घेऊया आपण. याला पण आपण भाजून घेऊया चांगलं. भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण दूध टाकूया. दूध गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तुम्हाला आवडेल तसं गूळ, तुम्हाला जशी आवडेल तसे तुम्ही साखर टाका. मी इथं 3 चम्मच साखर टाकली आहे. आज होळी पण आहे, होळीच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. साखर टाकून चांगलं मिक्स करून घेतलं आहे. नंतर इथं याच्यामध्ये इलायची पावडर टाकूया आपण. एक उकळी आली आहे याला. इलायची पावडर टाकूया आपण याच्यामध्ये. इलायची पावडर टाकून मिक्स करून घेऊया. नंतर याच्यामध्ये आपण ते ड्रायफ्रूट्स फ्राय केले होते ते टाकून घेऊया याच्यामध्ये. 1-2 उकळी येऊ द्यायची आहे याला. आपली खीर बनवून तयार आहे. या तुम्ही पण सर्वजण खासाठी. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye friend. हे तुमच्यासाठी.
Wow!
Thank you.